मालेगाव शिक्षक भरती घोटाळा प्रकरणातील आरोपींना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी. आर्थिक गुन्हे शाखेकडून अटकेत असलेल्या शिक्षण विभागातील तीन बड्या अधिकाऱ्यांना केले होते अटक. शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद नाशिक, उपशिक्षणाधिकारी व कार्यालयीन अधीक्षक यांना आज केले होते मालेगाव न्यायालयात हजर. अजून बडे अधिकारी यात अडकणार, सूत्रांची माहिती. काही शिक्षण संस्था चालक देखील टाकण्याची शक्यता असल्याचे समजते.